आगाऊ बायको. हॅलो गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. आज आहे दसरा आणि बाकी सगळं विसरा. तर आज आपण दसरा साजरा करणार आहे. तर काय काय असतं आहे दसरा साजरा करायला?
पुन्हा शनिवार खेळायला जाते ती, नाही पाया पडायला जाते ती, आणि गाडी पुंजायची, लक्ष्मी पुंजायची, पुन्हा घरातल्या माणसांनी सगळ्या देवाला जाऊन पाया पडायचं.
हां होय. बरं, घरातली बाई म्हणजे लक्ष्मी, मग गडी कोण असतो?
गरिबी महादेव असतो.
महादेव असतो का?
हा, महादेव असतो.
बरं, मग या आपा महादेव महादेव कसं पसार
आपाचं काय हाय काय नाही काय
आपा. हा, तर चला तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
महादेवाला.
आता आपल्याला गाड्या धुवायच्यात मस्तपैकी आणि सगळ्या गाड्या पूजायच्या आता. तर शंभूने आणल्यात फुलं, हार बनवायच्यात. आई तू हार बनवून घे मस्तपैकी.
हा, बनवते हार बनवते, आंब्याची पानं काढायला लावत होती.
पिऊ तुझा हां अभ्यास चालू आहे का बाबू? थांब तुला अभ्यास देतो. हां वन टू थ्री देतो. गाड्या धुण्यासाठी जरा इकडे लावून घेऊ व्यवस्थित. आता कॅमेरा काढला इथं पूजायला, कॅमेरा पुसला आपण आणि कॉम्प्युटर पुढं पण फुलं बिलं आणखी फुलं बिलं ठेवू की इथं.
बाप्पा गाडी बसते तिथं बघ.
गाडी धुवून झाली, सायकल धुली, आपाची गाडी धुली. शंभू गेले आता फुलं आणाय परत, कारण फुलं आणली होती त्याने, ते सगळे खराब फुलं आणले. आता कुठनं आणल्यात काय माहिती, टाकून दिलेली फुलं गाड्या ह्याने. योग
माणसं ह्याच्यावर चांगली टाकून देते ती.
ह्याच्यावर ह्याच्यापेक्षा चांगले टाकून देतात. ह्याने पन्नास रुपये किलोने आणल्यात असली फुलं. बघू कशी आहेत फुलं आता.
आता चांगली होती ती बघायच्या आधी सांगतो चांगली फुलं.
हम्म, अशी फुलं आणायची, स्वस्त खाने फुलं आणायला नासलेले दुसरे. किती खराब केली पॅन्ट, किती रेषा मारल्या आता. असं कुठं असतं का बाबू? आय हार करते तोपर्यंत मी घेतो योगा करून. चला चल गाडीला हार घालो. किती रुपयाचा घरी बनवला आणि पाचशेचा वय.
पाचशे रुपये झाला.
हा बाप्पा,
तांब्या सांडशील पाण्याचा
एवढ्या गाडीवर कुठं का अरे लोक गाडीची पूजा करतात, तो डायरेक्ट इंजिनच खोलून इंजिन अशीच करते.
होतो का पाणी होतो का?
थोडं वत थोडं थोडं वत, बस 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 बस. हम्म.
कुणाला पाहिजे?
बाबा केवढा का माझा पाय असं कसं काय झालाय? सारखा बोनेट टाकू दे आता. काढ हे पूजा, उदबत्ती काढ, हे काढ.
टाकू नका.
सात महिने झाले सर्व्हिसिंग नाही.
पड पाय आहे गाडीच्या गाडीच्या माझ्या नाही.
तुझ्या माझ्या पाया पडायचं आता चालले.
जरे आईच्या पाया पडतो बावड्या.
आता झालं की.
दुर्भावजाई संगीत पडला पाय.
दीर्भाव जाईल जोर पडेल.
सोनं दे एकामेकाला हातात दे, सोनं दे.
माझ्याच पाया पडल्या वहिनी.
तू तू दे सोनं तिला. सडाई सड. हा, दे सोनं दे. ए राधा, आज आतमध्ये आहे सोनं, आण का आतमध्ये आहे सोनं.
वहिनी सोनं घ्या, सोनं घ्या, गोड गोड बोला.
आता पिंडी मोठी लट देवापाशी आहे पिंडी.
काय म्हणतात मला नाही माहिती.
सोनं घ्या, सोनं द्या. कृष्णाची गाडी बावड्या.
तुझी काय कृष्णाची गाडी लका लका लका
काय कृष्णा वळतो काय गाड्या?
लका लका चालली.
गाडी वळतो काय?
ए कृष्णा, तुझं तिला काय करतोय
काय केलंय दोघा जणी? तांब्या बाई, तांब्या
तुझी गाडी? ए, त्याच्या गाडीत मग सायकल पण
त्या छोट्या बघ, त्या छोट्या गाडीला
नारळ फोडायचा.
मी सायकल तुझी पुसते.
फुलाव दे. दिसलं सायकल
फुलांनी किती भारी दिसते गाडी.
पिवड्या बघू इकडं, बघू घातली का फ्रॉक तुला? कुणी आणली फ्रॉक तुला बाबू? तुला फुटतं का? सर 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 कृष्णा दे, मी फोडतोय पोरा. फुटल का रे नारळ? फुटल का?
उलटा सुलटा कसं
सुईचा फोड उलटा फोड गाडीला उवळ की आधी गाड्या नारळ. आता उभा राहून उभा राहून उभा राहून पाय चपल्या घालून असतं का असं?
सगळ्या गाड्यांना.
उवळ गाडीला, तुझ्या गाडीला, त्या गाडीला.
हा ववळ तुझ्या सायकलीला.
उलटा झाला, उलटा नाही वळायचा, उवळ.
हो इथं गाडीला ववळ काकाच्या. बंदूक पण ठेवली का?
हा ना.
फोड. आता इथं आहे कॅमेराचं पूजन करते कम्प्युटरचं.
गाडी खेळताना एक फोटो.
मला हे भेटलं होतं बघा काय ट्रॉफी कुठं तरी. लाईटीला कोणी हार घातलाय रासला. <laughs> झालं बाबू, चला.
काटे.
कशी दिसते तू? तू कशी दिसते?
लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली.
चला आता अंधार पडला, पोरांचं थोडस शूटिंग घेतलं आणि आपा इथं औषध लावत येतं पायाला. आय झाली आज डॉक्टर आपाचे. आय आपाची गाडी धुली नाही वय?
आपण होत आपण गाडीत धुली या.
नाही, म्या धुली गाडी, सगळ्या गाड्या म्या धुल्यात.
मी धुल्यात.
अरे आपण दोघांनी म्हणायचं. हा
उभा करायला पाय लागते खाली काय
मी धुले.
म्या बोर चालू करून दिला, तू पाणी मारलं, म्या म्या फडकं भिजून आणलं, तो पुसलं.
म्हणून दोघांनी धुलं.
नाही, मी फडक भिजवलं, मी मोटर चालू केली, मी पाणी चालू केलं.
होय म्हणती.
का कधीतरी खरं बोलत जा.
आधी त्या ह्याच्या ह्याच्या पाया पड तिथं हे केले.
माझ्या कवर पडता
हे कर तिथं तिथं हळद कुंकू आणि तिथं पाया पड.
पाया. तू पडली का आपाच्या पाया? कधी पडले
मग हे हाता पायाला कर.
बावड्या? तुझ्या पाया पडले का वहिनी? वहिनी पडले वय. मला बायकोच नाही बाबा.
नाही पडले, पडून नाही दिले.
हम्म.
नाही पडले. पडून नसते तर नाही दिले. माझा नवरा जागेवर नसतो, दुसरीकडे जातो.
मग मी सकाळपासून जायला नव्हतो काय?
अगं सकाळ घरी
मगाशी काय
सकाळ धर तुझं तुझं मग
तुमच्या बी आले असते पाया पडायला.
पोरगी पडली बघ. बघ की तिला लागलं बिगलं का बघ की की उचलून.
तिला केक पाहिजे, केक सांगितलं होता फोन करून आणाय तुम्हाला.
चल बाबा.
मी चुपी खाते.
कोणाचे घातले?
ताटाची.
कुठला तात्या? कोण तात्या? तात्या आहे बाई. पप्पा कुठे? पिऊ कुठे? आणि दादा? पोरांसाठी घेतलं थोडंसं खायला आता केक वगैरे, कारण पिवळे रडत होते केकसाठी आहे ना.
हम्म.
आणि ह्यो तर मागापासून मागं लागलाय, पप्पा खायचं खायचं येले. पिहू, पिहूला मी आणला खाऊ. पिहू मी तुला आणला खाऊ. तू का बावळाटे करा, सोड इकडं, तुझी पेस्ट्री तिकडे या, ही पिवळीची या. मी हाणे ना त्याला, हाणू का दादाला? हाणू का? नाही ना, माया की बाबूला. या बघ पिवळीची पेस्ट्री या. हा ना पिवळे, बघू बघू धर.
माझ्या अंगठी बघा, अंगठी मोठी.
आ आ आ आ आ हा आजीला दे जा. रात्रीच्या साडे अकरा वाजत आल्यात जवळ जवळ. तर आता बारा वाजायला थोडाच वेळ कमी. तर बाराच्या नंतर तीन तारीख सुरू होते आणि तीन तारखेला आहे पूजाचा वाढदिवस. हे पूजाला पण माहीत आहे का नाही मला पण माहीत नाही आहे, पण सरप्राईज म्हणून मी आता आमचे मित्र अमित देशपांडे यांचं जे शॉप आहे त्यांच्या शॉपला मी आलोय, नेहमीच येत असतो. आणि त्यांनी छानसा असा केक मला दिलेला आहे आणि पूजाला करायचं आहे आपल्याला सरप्राईज. तर बघूया पूजाला माहिती का नाही, जाऊन गपचूप फ्रीजमध्ये ठेवणार आहे, जागी का नाही ते पण माहीत नाही. मी बराच वेळ झाला बाहेर आहे. तर चला आता केक घेऊन जाऊया आणि उद्या मस्तपैकी मोठं सेलिब्रेशन करूया तिचं. पण आता तात्पुरतं एक बारा वाजता केक कापूया. आणि आपण केक घेतलेला आहे, तर केकवर काय लिहिलेलं तुम्हाला दाखवतो, वाचा. <laughs> आगाऊ बायको. Good morning. रात्री केक आणला, फ्रीजमध्ये ठेवला पूजाला दिसू नये म्हणून. जेवण केलं आणि बारा वाजायला एक पंधरा वीस मिनटं कमी होत्या. येऊन झोपलो पिवड्याला खेळवत. म्हणलं बारा वाजता उठावा, तसाच झोपलो. डायरेक्ट निम्म्या रात्रीचं उठलो दोन वाजता. परत म्हणलं आत्ता विश करावं, पण म्हणलं नको आता, डायरेक्ट सकाळीच करावं. आता उठलोय. आता बघू, आता तिच्या बड्डेचं वगैरे सगळ्या गोष्टी पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवतो. चला बाय बाय.